राज्य सरकारच्या श्रावण बाळ आणि संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून अनुदान मिळालं नाही. त्यामुळे अनेक गरजू वृद्ध नागरिक, अपंग व्यक्ती आणि निराधार कुटुंबे आर्थिक अडचणीत सापडले आहेत. तहसील कार्यालयात चौकशी केली असता सर्व कागदपत्रे पूर्ण असूनही सरकारकडून निधी प्राप्त झालेला नाही, असे उत्तर दिले जात आहे. या असमंजस उत्तरामुळे लाभार्थ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. विशेषतः श्रावण बाळ योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या वृद्ध नागरिकांवर या रखडलेल्या अनुदानाचा मोठा परिणाम झालाय. घरात कमावते कोणी नसल्याने दैनंदिन जीवन जगणेही कठीण झाले आहे. औषध उपचार, अन्नधान्य, वीज बिल यांसारख्या गरजा भागवणं अशक्य होत आहे. काही जण तर शेजाऱ्यांकडून उधार घेऊन जगण्याचा प्रयत्न करीत आहेत. संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थीही याला अपवाद नाहीत. विधवा महिला, अनाथ मुलं व निराधार व्यक्तींच्या देखील हालअपेष्टा वाढल्या आहेत. शासनाच्या या योजनांचा हेतू गरजूंना आधार देण्याचा असला तरी निधी वितरणात होत असलेली ही विलंब शासन व्यवस्थेच्या अकार्यक्षमतेचे द्योतक ठरत आहे. अशावेळी स्थानिक राजकीय प्रतिनिधींनी या प्रश्नावर आवाज उठवायला पाहिजेत व संबंधित खात्यांकडून त्वरित निधी वितरित करून लाभार्थ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी सध्या जोर धरीत आहे. सरकार व प्रशासनाने या गंभीर विषयाची तात्काळ दखल घेऊन लाभार्थ्यांचं अनुदान त्वरित त्यांच्या खात्यावर जमा करावे, हीच सर्वांची एकमुखी मागणी आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.